सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो चौथा हप्ता येणार आहे त्या संदर्भातचा शासन निर्णय म्हणजे GR जारी करण्यात आलेला आहे. eKYC करा. पहिल्या टप्प्यात 1,54,000 अर्ज मंजूर. लाडकी बहीण योजना दुसऱ्या टप्प्यामध्ये 31 ऑगस्टला मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 जुलैपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार 17 ऑगस्ट रोजी लाभ वितरण करण्यात आलेले आहे. eKYC म्हणजेच आधार सीडिंग अभावी प्रलंबित अर्ज हे नव्याने मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार लाभ वितरणाचा हा दुसरा टप्पा 31 ऑगस्ट रोजी होणार आहे. कर्जमुक्तीचा प्रोत्साहन लाभ हवा, आधार अपडेट केले का? महाराष्ट्र शासनाद्वारे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेबाबत 29 जुलै रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. या अंतर्गत 2017-18 तसेच 2018-19 व 2019-20 या आर्थिक वर्षामध्ये घेतलेल्या कर्जांपैकी 2 वर्षाच्या कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभ दिला जाणार आहे. याकरता सर्व शेतकऱ्यांनी आपले आधार प्रमाणीकरण करणे गरजेचे असणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 20,649 शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रोत्साहन अनुदानाचे 64 कोटी रुपये जमा झालेले आहे. तसेच 132 शेतकऱ्यांचे अद्यापही आधार प्रमाणीकरण नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांना अजूनसुद्धा लाभ मिळालेला नाही. यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांनी आपले आधार लिंकिंग म्हणजे आधार सीडिंग करून घ्या, जेणेकरून या योजनेचा तुम्हाला सुद्धा लाभ मिळेल. आणि याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल. लवकरात लवकर आपला ग्रुप जॉईन करून घ्या. शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, माल संपला, हरभरा 7,000 रुपयांवर, सरकारी बंधनामुळे दर दबावात, बाजारातील आवक नगण्य. सद्यस्थितीमध्ये सोयाबीनचे पीक हे बाजारात यायला आणि हरभऱ्याच्या पेरणीला जवळपास 3 महिने बाकी आहेत. केंद्र सरकारच्या काही बंधनांमुळे तसेच आयातीमुळे या दोन्ही शेतमालांचे दर सुरुवातीपासून आजवर कायम दबावात राहिले आहे. सध्या शेतकऱ्यांकडे विकायला हा शेतमाल नसल्याने त्यांची बाजारातील आवक ही नगण्यच आहे. 5 दिवसामध्ये हजारो अर्ज, 5,000 बहिणींची त्रुटींची दुरुस्ती केलीच नाही, खात्यावर पैसे जमा होताच नव्याने वाढले लाखभर अर्ज. बांगलादेशामध्ये झाली संत्र्याची निर्यात, उत्पादकांना फटका, व्यापारीच मालामाल. 49.76 कोटींचा प्रस्ताव, आयात शुल्क दरवाढीच्या 50% अनुदान शासन देणार. न्यायालयीन प्रक्रियेनंतर गेल्या वर्षी अडकून पडला होता निधी. परभणी जिल्ह्यामध्ये अखेर वार्षिक योजनेतील 127 कोटी रुपये खर्चण्यास मान्यता. रब्बी हंगामासाठी मोठ्या पावसाची गरज, शेतकऱ्यांचे परतीच्या पावसाकडे लक्ष. निलंगा तालुक्यामध्ये 503 मिलीमीटर पाऊस, नद्या नाले ओढ्यांना अजूनही पूर नाही, पाणी पातळी वाढणे आवश्यक. कांद्याने गाठला 40 रुपयांचा दर, हॉटेलमधून कांदा गायब. मागील 2 महिन्यांपासून कांद्याचे दर हे दिवसेंदिवस वाढत चाललेले असून जुन्या कांद्याचा किरकोळ बाजारामध्ये 40 ते 50 रुपयांचा भाव सुरू आहे. नवीन कांद्याची आवक व्हायला अजून वेळ लागणार असल्याने तोपर्यंत तरी कांद्याचे दर स्थिर राहतील अशी शक्यता व्यापारी व्यक्त करत आहेत.
5,40,000 शेतकरी कापूस सोयाबीन उत्पादकांना मदत, 5,000चे अर्थसहाय्य, संमतीपत्रासाठी मात्र धावपळ. याच दरम्यान 2023च्या खरीप हंगामामधील ई पीक पाहणी नोंदवलेल्या व कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची यादी तालुका स्तरावर प्राप्त झालेली आहे. मात्र गतवर्षी ई पीक पाहणी नोंदवली, सातबाऱ्यावर पिकांची नोंदही झाली असताना यादीत नाव नसल्याने मदतीपासून वंचित राहावे लागणार असल्याचा आरोप अनेक शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा काही समस्या निर्माण झालेल्या आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमची कमेंट हायलाईट करू. बँक खाते दिले एक, पैसे आले दुसऱ्याच खात्यावर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुमचे सुद्धा असे काही झाले असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. यावरती काय करू शकता तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक भेटून जाईल, तिथे सर्व माहिती आपण अपडेट केलेली आहे. वाशिम जिल्ह्यामधील 20,327 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 50,000चे प्रोत्साहन. शासनाच्या शेतकरी कर्जमुक्ती अंतर्गत प्रोत्साहन अनुदान योजना. बँकांच्या बाहेर केवायसीसाठी पहाटेपासून महिलांच्या रांगा. शहादा तालुका बँकांना आले यात्रेचे स्वरूप. सुविधा अभावी बँक ग्राहकांना होतोय मनस्ताप. सिंदखेडा तालुक्यामध्ये 1000 अर्ज प्राप्त, फवारणी पंपासाठी 100% अनुदान. विश्रांतीनंतर पुन्हा पाऊस सक्रिय. ऑगस्टच्या मध्यावर दमदार पाऊस. 4 दिवसामध्ये 5 मंडळात अतिवृष्टी. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.